मित्राच्या मृत्यूनंतर वर्गमित्रांनी दिला कुटुंबियांना मदतीचा हात. प्रताप भोसले तसा एकदमच शांत स्वभावाचा. छोट्याशा शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नातून आपल्या कुटुंबियाचा उदरनिर्वाह करत होता. आपल्या वृद्ध आई वडिलांसह पत्नी आणि दोन मुलांची जबाबदारी असलेला प्रताप हा फारसा समाजात मिसळत नसे. पूर्वीपासूनच आपण आणि आपले काम भले अशा स्वभावामुळे तो इतरांपासून काहीसा अलिप्तच राहत होता. शालेय जीवनापासूनच्या या स्वभावामुळे मित्रांमध्येही त्याचा जास्त बोलबाला नव्हता, परंतु तरीही प्रामाणिक आणि सोज्वळ स्वभावामुळे वर्गमित्रांमध्ये तो परिचित होता. गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांचे आकस्मिक निधन झाले. याची माहिती दहावीच्या बॅचच्या वर्गमित्रांना समजली आणि सर्वांना धक्काच बसला. प्रतापची थोरली मुलगी दहावीत तर मुलगा सहावीच्या वर्गात शिक्षण घेत आहेत. वृद्ध आईवडिलांचीही आता शेतीकामं करताना दमछाक होत आहे. धाकटा बंधूही कुटुंबाचा गाडा कसाबसा ओढत आहे. अशा परिस्थितीत प्रतापच्या कुटुंबाला आधार देणे गरजेचं असल्याबाबतची चर्चा वर्गमित्रांमध्ये झाली. प्रतापच्या कुटुंबाला सावरण्यासाठी मदतीचा हात देण्याचं ठरवलं. त्यानुसार व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून सर्व वर्गमित्रांना आवाहन करण्यात आलं. शालेय जीवनातून बाहेर पडताना एकमेकांच्या सुखदुःखात कायम सोबत राहण्याच्या शब्दाला जागत तत्काळ स्थानिकांसह बाहेरगावच्या मित्रांनीही मदतीचा हात पुढे केला. वर्गमित्रांशिवाय गावातील काही जणांनी देखील मदत केली. प्रत्येकाने यथाशक्ती केलेल्या मदतीने अगदी दोन तीन दिवसातच तब्बल सत्तर हजार रुपयांची रक्कम गोळा झाली. या रकमेची एक वर्षासाठी मुदत ठेव पावती करून ती नुकतीच प्रतापच्या कुटुंबियाकडे सुपूर्त करण्यात आली. आपल्या मित्राच्या आकस्मिक निधनानंतर या वर्गमित्रांनी केलेल्या मदतीने कुटुंबाचे डोळे आपसुकच पाणावले. मित्राच्या मृत्यूपश्चात कुटुंबियाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून वाहिलेल्या या अनोख्या श्रद्धांजलीचं सर्वत्र कौतुक होत आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar_gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.